नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. बैलगाड्याचे नवीन नवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच आज आपण आलो आहे कातरखटाव येथे होणाऱ्या विठ्ठल केसरी मैदानात आणि या मैदानामध्ये आज बकासूर आलेला आहे आणि बकासूरचा पहिरा जो आहे तो आहे रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आहे मित्रांनो. तर अनेक प्रेक्षकांची इच्छा होती की बकासूर आणि सर्जाची गाडी पळावी आणि रणजित निंबाळकर सर यांची देखील इच्छा होती, पण काही कारणास्तव हा पायरा होत नव्हता. आणि मागच्या काही दिवसात रणजित निंबाळकर सर यांचं निधन झालं आणि रणजित निंबाळकर सर होते ते बकासूरमुळे या क्षेत्रामध्ये आले होते आणि त्यांची खूप इच्छा होती की बकासूर आणि सर्जा पळावा. तर या कारणास्तवच ही गाडी आणि प्रेक्षकांची इच्छा पण होती की बकासूर आणि सर्जा पळावा, या कारणास्तव ही गाडी आज पळते. आणि बक सर्जा पण पाहू शकताय, सर्जाच्या अंगावरती लिहिलेलं आहे फक्त मालकासाठी पळ सर्जा आणि दुसऱ्या बाजूला असं पण लिहिलेलं आहे की रणजित सरांचं काळीज सर्जा. तर खरंच रणजित सरांचं काळीज आहे सर्जा आणि याच सर्जाच्या माध्यमातून त्यांनी बैलगाडा शर्यतीमध्ये पदार्पण केलं होतं त्यांचं. तर आज रणजित निंबाळकर सर असते तर नक्की त्यांना खूप आनंद झाला असता की आपला लाडका सर्जा आणि ज्या बैलामुळे आपण या क्षेत्रात आलो असा बकासूर ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला पळताना पाहायला मिळते. पण दुर्दैव असं आहे की सर आज आपल्यामध्ये नाहीत आणि सर आज जर असते तर खरंच त्यांना खूप खूप आनंद झाला असता मित्रांनो. तर आपण पाहू शकतो सर्जा आणि बकासूर आहेत मैदानामध्ये आणि गट क्रमांक अकरामध्ये गाडी तास क्रमांक दोनवरती पाहिली, अतिशय सुंदर अशी पाहिली. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणत्या सेमीमध्ये पळणार, तर मित्रांनो आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि सर्जा गाडी आपल्याला सेमी क्रमांक सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना पाहायला मिळणार आहे. तर बकासूर आणि सर्जा सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनवरती पळणार आहे. तर बघूया गाडी कशी पळते आणि बकासूर आणि सर्जाला या सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.